नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. यूपीए सरकारच्या काळामध्ये दोन वेळा देशाचं पंतप्रधानपद भूषवलेले डॉक्टर Manmohan Singh यांचं काल वयाच्या ब्याण्णव्या वर्षी एम्समध्ये निधन झालं. अर्थमंत्री म्हणून राजकारणात पदार्पण आणि त्यानंतर थेट दोनदा पंतप्रधानपद अशी राजकीय कारकीर्द अभावानेच कोणाच्या तरी वाट्याला आली असेल. देशाचे अर्थमंत्री म्हणून देशाच्या अर्थकारणाला एक नवी दिशा देणारा नेता म्हणून इतिहास त्यांना कायमचा लक्षात ठेवेल. परंतु अर्थमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर Manmohan Singh यांनी जे काही कमावलं ते त्यांना पंतप्रधान पदाच्या दोन टर्ममध्ये टिकवता आलं नाही. किंबहुना असं म्हणावं लागेल की आधी त्यांनी जी पुण्याई कमावलेली त्या पुण्याईवर या दोन वेळा पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी बुळा फिरवला. म्हणजे कोळशाच्या खाणीत आल्यानंतर एखाद्याच्या देखण्या आणि रुबाबदार चेहऱ्याचं जे काही व्हायला हवं तेच त्यांच्याबाबत झालं असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. दोन हजार चार साली देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्याच्या आधी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकार सत्तेवर होतं. हेच सरकार पुन्हा परतेल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात यू पी ए अवतरलं. यू पी ए सरकारची जुळवाजुळव सुरू असताना Sonia Gandhi यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडत होती, परंतु त्याच्यामध्ये खोडा घातला ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी. त्यांनी परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा उपस्थित केला आणि Sonia Gandhi यांच्या पंतप्रधान पदाच्या महत्त्वाकांक्षेवर पाणी फेरलं. घटनेतील तरतुदीनुसार आपण पंतप्रधान बनत नाही हे Sonia Gandhi यांच्या लक्षात आलं. त्यांचाही नाईलाज झालेला होता, परंतु काँग्रेसी चमच्यांनी या नाईलाजाला त्यागाचा वरख चढवला. Sonia Gandhi या त्यागमूर्ती आहेत अशा प्रकारची बोंब ठोकायला सुरुवात केली आणि त्यातूनच निर्माण झाला एक प्रश्न की देशाच्या पंतप्रधानपदी बसणार कोण? अनेक नेत्यांच्या नावांची चर्चा होती, अनेक नेते इच्छुक होते. प्रणवदांचं नाव सगळ्यांच्या समोर होतं आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यतासुद्धा होती, कारण प्रणवदा ज्येष्ठ होते, अनुभवी होते. परंतु या माणसाची एक समस्या होती, अर्थात Sonia Gandhi यांच्या दृष्टीने हा माणूस ताठ कण्याचा होता. सोनिया सांगतील ते हा माणूस ऐकेलच याची शक्यता नव्हती आणि सोनियांचा अनुभवसुद्धा तसाच होता. त्या तुलनेत सौम्य, मृदू आणि मितभाषी असे डॉक्टर Manmohan Singh Sonia Gandhi यांच्या चौकटीमध्ये अगदी फिट बसत होते. अर्थमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये केलेल्या कामगिरीची पुण्याई आणि झळाळी दोन्हीही त्यांच्याकडे होती आणि Sonia Gandhi ंनी जर त्यांचं नाव सुचवलं तर त्यांना विरोध करण्याची ताकद काँग्रेस पक्षामध्ये एकाही नेत्यामध्ये नव्हती. अर्थमंत्री म्हणून डॉक्टर Manmohan Singh यांच्या पुण्याईची जी चर्चा केली जाते ती पुण्याई नेमकी काय होती? एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये P. V. Narasimha Rao हे देशाच्या पंतप्रधान पदावर विराजमान झाले आणि त्यांच्या लक्षात आलं की अर्थव्यवस्था अत्यंत डबघाईला आलेली आहे, अर्थकारण व्हेंटिलेटरवर गेलेलं आहे, देशात फक्त पंधरा दिवस पुरेल एवढं परकीय चलन शिल्लक आहे देशाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सत्तेचाळीस टन सोनं परदेशी बँकांमध्ये तारण ठेवण्याची वेळ आली होती. थोडक्यात सांगायचं तर देश दिवाळखोरीच्या टकमक टोकावर उभा होता. म्हणजे आज श्रीलंका, मालदीव किंवा पाकिस्तानमध्ये जी आर्थिक परिस्थिती गेल्या काही महिन्यामध्ये आपण पाहिली, बांगलादेशची आज जी परिस्थिती आहे तशी परिस्थिती भारताची झाली होती. आणि जोपर्यंत अत्यंत कठोर उपाययोजना केल्या जात नाहीत, देशाच्या अर्थकारणामध्ये आमूलाग्र बदल केले जात नाहीत, तोपर्यंत ही परिस्थिती बदलण्याची सुतराम शक्यता नव्हती. परंतु या उपाययोजना नेमक्या कोणत्या हे करण्यासाठी नरसिंहराव यांना एका आर्थिक क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तीची गरज होती आणि त्यातून त्यांना डॉक्टर Manmohan Singh यांचं नाव सुचलं. ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता त्याच्या तीन तास आधी P. V. Narasimha Rao यांनी स्वतः डॉक्टर Manmohan Singh यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमच्यावर देशाच्या अर्थमंत्रीपदाची जबाबदारी देण्याची माझी इच्छा आहे, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जर तुमच्या उपाययोजना यशस्वी झाल्या तर त्याचं श्रेय मला मिळेल, तुम्हालाही मिळेल, परंतु जर तुम्ही अपयशी झालात, अपयशी ठरलात तर तुम्हाला या पदावरून जावं लागेल, पाय उतार व्हावं लागेल. नरसिंहराव यांनी अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये त्यांची भूमिका मांडली आणि Manmohan Singh यांनी त्यांच्या प्रस्तावाला होकार दिला. डॉक्टर Manmohan Singh यांच्यावर खूप मोठी जबाबदारी होती. त्यांना P. V. Narasimha Rao यांचा विश्वास सार्थ ठरवायचा होता आणि त्याच्यासाठी कठोर उपाययोजना अंमलात आणायच्या होत्या. एकूणच त्यांनी देशाच्या अर्थकारणावर नजर टाकली. त्यांच्या लक्षात आलं की या देशामध्ये सगळ्यात मोठा अडथळा आहे तो परवाना राजचा, आणि जोपर्यंत हे परवाना राज संपुष्टात येत नाही तोपर्यंत देशाचं काही भलं होत नाही. अनेक विचित्र नियम होते, तुम्ही अनेक गोष्टीचं उत्पादन करू शकत नाही, केलं तर ते तुम्हाला एवढंच करावं लागेल, असे अनेक विचित्र नियम होते. Manmohan Singh यांनी हे नियम रदबदल केले, केराच्या टोपलीत टाकले. त्यांनी अर्थव्यवस्थेमध्ये थोडासा खुलेपणा आणला. आणखी एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की या देशामध्ये अनेक उत्पादनाची एकाधिकारशाही निर्माण झालेली आहे आणि जोपर्यंत ही मोनोपोली आहे तोपर्यंत उत्पादनाच्या दर्जामध्ये सुधारणा होऊ शकत नाही, त्यांच्या किमती कमी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे देशांतर्गत स्पर्धा वाढेल असे प्रयत्न त्यांच्या कारकिर्दीत झाले आणि ते यशस्वी झाले. देशामध्ये विविध क्षेत्रात परकीय गुंतवणुकीला बंदी होती. ही बंद असलेली कवाडं उघडण्याचं काम Manmohan Singh यांनी केलं. त्यांनी सेक्युरिटी एक्सचेंज बोर्डला ताकद दिली, शेअर बाजाराला ताकद दिली, शेअर बाजारामध्ये अधिक भाग भांडवल खेळावं म्हणून प्रयत्न केले. सेबीला ताकद मिळाल्यामुळे हे शक्य झालं, कारण शेअर मार्केटवर लोकांचा विश्वास वाढला, लोकांनी आपली गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये वाढली आणि त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला एक उभारी आली. सॉफ्टवेअर क्षेत्रावर Manmohan Singh यांचं लक्ष गेलं. त्यांना लक्षात आली या क्षेत्राची ताकद. सॉफ्टवेअरच्या निर्यातीला उत्तेजन मिळावं म्हणून त्यांनी दोन वेळा रुपयाचं अवमूल्यन केलं की जेणेकरून सॉफ्टवेअर निर्यातदारांना लाभ होईल. काँग्रेसने निर्गुंतवणूक अर्थात डिसइन्व्हेस्टमेंटच्या मुद्द्यावरून कायम अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारला लक्ष केलं, त्याच्यानंतर Narendra Modi यांच्या सरकारला सुद्धा लक्ष केलं. परंतु या धोरणाची मुहूर्तमेढ जर कोणी भारतामध्ये रोवली असेल तर ती डॉक्टर Manmohan Singh यांनी अर्थमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये रोवली होती. त्यांच्या लक्षात आलं की सरकारी कंपन्यांचा जो कारभार आहे तो अत्यंत चालढकल पद्धतीचा आहे, त्याच्यामध्ये प्रोफेशनलिझमचा अभाव आहे, त्याच्यामध्ये कार्यक्षमतेचा अभाव आहे आणि त्याच्यामुळे सरकारी कंपन्या कायम तोट्यात चालत असतात. त्यांनी काय केलं की या सरकारी कंपन्यांमध्ये खाजगी गुंतवणूक येईल असे प्रयत्न केले. त्याच्यासाठी सरकारी भागभांडवलाचा काही भाग त्यांनी गुंतवणूकदारांसाठी खुला केला आणि हा प्रयोग अत्यंत यशस्वी झाला. एकतर सरकारी कंपन्यांची जी शिथिलता होती ती कमी झाली आणि दुसऱ्या बाजूला सरकारला या कंपन्यांचं भागभांडवल विकून काही निधी उपलब्ध झाला जो अन्य क्षेत्रामध्ये उपयोगी ठरला. डळमळीत अवस्थेमध्ये असताना जर तुमचे इरादे खंबीर असतील तर त्या इराद्यांना सोन्याचं मोल असतं. देश दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असताना डॉक्टर Manmohan Singh यांनी अर्थमंत्रीपदाची सूत्र हाती घेतली तेव्हा त्यांच्या मनामध्ये ठाम विश्वास होता की एक दिवस हाच देश जागतिक शक्ती म्हणून उभा राहू शकतो आणि हा विश्वास त्यांनी त्यांच्या अर्थमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये शक्य करून दाखवला. डॉक्टर Manmohan Singh यांनी जे काही निर्णय घेतले ते अत्यंत कठोर होते, दूरगामी परिणाम करणारे होते. परंतु हे निर्णय P. V. Narasimha Rao यांच्या संमतीशिवाय शक्य नव्हते, कारण नरसिंहराव तेव्हा पंतप्रधान होते. जर त्या निर्णयाचे चुकीचे परिणाम झाले असते तर त्याचं खापर थेट नरसिंहराव यांच्या डोक्यावर फोडण्यात आलं असतं. परंतु नरसिंहराव एखाद्या पहाडासारखे डॉक्टर Manmohan Singh यांच्या पाठीशी उभे राहिले. देशाची वाटचाल एका विनाशाच्या दरीकडे चालली होती. देश अक्षरशः टकमक टोकावर उभा होता. त्या टकमक टोकावरून देशाला मागे खेचण्याची किमया डॉक्टर Manmohan Singh यांनी करून दाखवली, अत्यंत यशस्वीपणे करून दाखवली आणि त्याचंच फळ त्यांना पंतप्रधान पदाच्या रूपाने मिळालं दोन हजार चारमध्ये. डॉक्टर Manmohan Singh यांनी स्वप्नातही कधी विचार केला नसेल की देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान होण्याची संधी आपल्याला मिळेल. ते पंतप्रधान पदावर विराजमान झाले हा काँग्रेस नेत्यांना जितका मोठा धक्का होता, देशाच्या जनतेला जितका मोठा धक्का होता, त्यापेक्षा कित्येक पटीने मोठा धक्का तो त्यांना स्वतःला होता. संजय बारू जे त्यांचे माध्यम सल्लागार होते, पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्या संजय बारूंनी the accidental prime minister असं डॉक्टर Manmohan Singh यांच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचं जे शीर्षक आहे the accidental prime minister हे अत्यंत फिट बसणारं शीर्षक आहे. Manmohan Singh यांच्या आयुष्यामध्ये आलेलं पंतप्रधानपद हा त्यांच्यासाठी अत्यंत सुखद असलेला अपघातच होता. खरं तर अर्थमंत्री म्हणून त्यांनी जी पुण्याई मिळवली होती तोच करिश्मा त्यांना पंतप्रधानपदाच्या दहा वर्षामध्ये करून दाखवता आला असता, परंतु अनेक कारणामुळे डॉक्टर Manmohan Singh यांना हे शक्य झालं नाही. त्या चमत्काराची पुनरावृत्ती यू पी एच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर Manmohan Singh करू शकले नाहीत. डॉक्टर Manmohan Singh यांच्या हाती तब्बल दहा वर्ष या देशाच्या पंतप्रधानपदाची धुरा होती. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये दहा वर्ष पूर्ण केली. आता त्यांना तिसरी टर्म मिळालेली आहे. एका पाठोपाठ एक दोन पंतप्रधानांना सलग दहा वर्ष मिळाली, त्याच्यामुळे या दोन्ही पंतप्रधानांच्या कारकिर्दीची तुलना करण्याचा मोह अनेकांना होतो. आपण जर महागाईच्या दराचा, वित्तीय तुटीचा विचार केला तर मोदींची कारकीर्द Manmohan Singh यांच्या तुलनेमध्ये खूप उजवी वाटते. आपण जर परकीय गंगाजळी, परकीय गुंतवणूक या निकषावर पाहिलं तरीसुद्धा मोदी उजवे ठरतात. बँकांचा वाढलेला एन पी ए, ज्या एन पी एने Manmohan Singh यांच्या काळामध्ये कळस गाठला होता, तो एन पी ए कमी करण्यामध्ये मोदी सरकारला प्रचंड मोठे यश आलं. तेव्हा मनात एक प्रश्न निर्माण होतो की एक अर्थशास्त्रज्ञ पंतप्रधान आणि दुसरा ज्याची संभावना कायम चहावाला पंतप्रधान अशी करण्यात आली, तो चहावाला पंतप्रधान या अर्थशास्त्री पंतप्रधानापेक्षा उजवा कसा ठरला? जे Narendra Modi यांना शक्य झालं ते डॉक्टर Manmohan Singh यांना का शक्य होऊ शकलं नाही? या कारणांचा जेव्हा विचार करतो तेव्हा त्या कारणांची जंत्री आहे. काही प्रमुख कारणांची आपण चर्चा करू. सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण, डॉक्टर Manmohan Singh यांच्या पायामध्ये गांधी परिवाराची धोंड बांधण्यात आली होती. नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल अर्थात राष्ट्रीय सल्लागार परिषद नावाची एक गैरघटनात्मक संस्था बनवण्यात आली आणि ही संस्था डॉक्टर Manmohan Singh यांच्या डोक्यावर बसवण्यात आली. सरकारला सल्ला देण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आली होती आणि याचं अध्यक्षपद अर्थात Sonia Gandhi यांच्याकडे होतं. सरकार Sonia Gandhi यांच्या सल्ल्यानुसार चालत होतं, सल्ल्यानुसार वागत होतं, सल्ल्यानुसार वाटचाल करत होतं. देशाचे पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्री जेव्हा शपथ घेतात तेव्हा त्यांना गोपनीयतेची शपथ घ्यावी लागते. गोपनीयतेच्या शपथीचा अर्थ असा आहे की ज्यांना जो विषय सांगणं गरजेचं नाही आहे त्यांच्यापर्यंत तो विषय कधी पोचला नाही पाहिजे, त्यांच्याशी त्या विषयाची चर्चा झाली नाही पाहिजे. परंतु डॉक्टर Manmohan Singh यांच्या सत्ताकाळामध्ये या गोपनीयतेचे तीन तिरा वाजलेले. प्रत्येक सरकारी फाईल दहा जनपदवर पाठवली जाई, प्रत्येक सरकारी फाईल Sonia Gandhi यांच्या नजरेखालून जात असे. Sonia Gandhi यांच्याकडे कोणतंही घटनात्मक पद नसताना हे सगळं घडत होतं. घटनात्मक तरतुदी अक्षरशः पायदळी तुडवल्या जात होत्या. सोनिया या डॉक्टर Manmohan Singh म्हणजे देशाच्या पंतप्रधानापेक्षा मोठे आहेत असं दाखवण्याचा काँग्रेस नेत्यांचा सतत प्रयत्न असे. जेव्हा विदेशी पाहुणे देशात येत तेव्हासुद्धा हेच चित्र दिसत असे. खरं तर घटनेने देशाचे पंतप्रधान, देशाचे राष्ट्रपती यांना एक विशिष्ट शिष्टाचार दिलेला आहे. त्या शिष्टाचारापेक्षा म्हणजे त्या प्रोटोकॉलपेक्षा जास्त मोठा तामझाम Sonia Gandhi आणि त्यांच्या परिवाराला मिळत होता. पंतप्रधान हे दुय्यम ठरलेले पंतप्रधान हे Sonia Gandhi यांच्या हातचं कळसूत्री बाहुलं आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसवाले वारंवार करत होते. अनेक ठिकाणी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांचा जाहीर अपमान होत होता. Manmohan Singh कसे आपल्या तालावर नाचतात, ते कसे आपल्या मुठीत आहेत हे दाखवण्याचा गांधी परिवाराचा प्रयत्न सातत्याने सुरू असे. Manmohan Singh दोन हजार तेरामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. बराक ओबामा यांची त्यांची गाठभेट ठरली होती. त्या दौऱ्यावर असताना काँग्रेसचे युवराज Rahul Gandhi यांनी मनमोहन सरकारचा एक अध्यादेश जाहीरपणे फाडला आणि फाडताना ते म्हणाले की माझ्या दृष्टीने हा अध्यादेश म्हणजे तद्दन मूर्खपणा आहे. म्हणजे काँग्रेसचे युवा नेते, उभरतं नेतृत्व Rahul Gandhi हे किती डॅशिंग आहेत असा दाखवण्याचा त्यांनी स्वतः प्रयत्न केला. परंतु हे दाखवताना आपण देशाच्या पंतप्रधानांचं तोंड काळं करतोय आणि तेही ते विदेश दौऱ्यावर असताना याचं भान Rahul गांधींना राहिलं नाही.
डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनानंतर अनेक नेत्यांनी शोकसंवेदना व्यक्त केलेल्या आहेत. Rahul Gandhi यांनीसुद्धा एक शोकसंदेश जारी केलेला आहे. Rahul Gandhi असं म्हणतात की डॉक्टर Manmohan Singh हे माझे गुरु होते, मार्गदर्शक होते. डॉक्टर Manmohan Singh हे अत्यंत तज्ज्ञ व्यक्ती होते, अत्यंत अभ्यासू होते, हुशार होते, अर्थशास्त्राचे पंडित होते. अशा व्यक्तीला Rahul Gandhi आपला गुरु म्हणतात. हा खरं तर डॉक्टर Manmohan Singh यांचा प्रचंड मोठा अपमान आहे. Rahul Gandhi डॉक्टर Manmohan Singh हयात असताना त्यांच्याशी ज्या उर्मटपणे वागले तशाच प्रकारचा अपमान त्यांच्या निधनानंतर सुद्धा त्यांनी केलेला दिसतो. गांधी परिवाराने डॉक्टर Manmohan Singh यांच्या प्रतिमेचं असं पोतरं केलं की देशाचा सगळ्यात कमजोर पंतप्रधान अशा प्रकारची त्यांची प्रतिमा निर्माण झाली. खरं तर मंत्रिमंडळाने पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं अशी अपेक्षा होते. प्रत्यक्षात Manmohan Singh यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री स्वतंत्र संस्थानिकासारखा व्यवहार करत असत आणि त्याच्यामुळे या सरकारने भ्रष्टाचाराचं टोक गाठलं. भ्रष्टाचारासाठी हे सरकार प्रचंड चर्चेत राहिलं. खरं तर स्वतंत्र भारतामध्ये इतकं भ्रष्ट सरकार झालं नाही अशा प्रकारची धारणा जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली. या सरकारच्या काळामध्ये टू जी घोटाळा, थ्री जी घोटाळा, कोळसा खाण घोटाळा, राष्ट्रकुल घोटाळा, ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा, टाट्रा ट्रकचा घोटाळा असे अनेक घोटाळे निर्माण झाले. गांधी परिवाराचे सदस्य असलेले रॉबर्ट वाड्रा हे तर या काळामध्ये जमिनीच्या इतके प्रेमात पडले होते की दिसेल ती जमीन गिळण्याचा आणि हडप करण्याचा त्यांचा प्रयत्न असे. या घोटाळ्यांमुळे सरकारची प्रतिमा अत्यंत मलिन झाली. पंतप्रधान म्हणून डॉक्टर Manmohan Singh यांनी या घोटाळेबाजांना धडा शिकवला पाहिजे होता, परंतु या सगळ्या प्रकरणाबद्दल ते कायम मौन राहिले आणि त्याच्यामुळे फक्त देशात नाही विदेशात सुद्धा त्यांची जी प्रतिमा आहे ती कमकुवत पंतप्रधान, मौनी पंतप्रधान अशा प्रकारची झाली. पाकिस्तान आणि चीनसारखे देश त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्याला डोळे वटारून दाखवत होते. देशाचं परराष्ट्र धोरण जे होतं ते अत्यंत झुकलेलं आणि वाकलेलं अशा प्रकारे परराष्ट्र धोरणाचं वर्णन त्यांच्या काळामध्ये करता येईल. या काळामध्ये लष्कराचे उपवास सुरू होते, दारुगोळ्याचं प्रचंड दुर्भिक्ष होतं आणि लष्कर प्रचंड अस्वस्थ होतं. वारंवार अशी मागणी केली जात होती की जर लढाई झाली तर देशाकडे पंधरा दिवस पुरेल इतकासुद्धा दारुगोळा नाही आहे. अर्थमंत्री म्हणून कमावलेलं प्रचंड मोठं यश आणि प्रचंड मोठी पुण्याई आणि पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर वाट्याला आलेली बदनामी या इतक्या दोन प्रचंड वेगळ्या गोष्टी आहेत की या कशा घडल्या असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नेतृत्व. जेव्हा डॉक्टर Manmohan Singh देशाचे अर्थमंत्री होते तेव्हा त्यांचं नेतृत्व करत होते P. V. Narasimha Rao. Narasimha Rao हे अत्यंत सुशिक्षित होते, सुसंस्कृत होते, गाढे विद्वान होते, अनेको भाषाविद होते, कसलेले राजकारणी होते. अशा एका व्यक्तीचं नेतृत्व डॉक्टर Manmohan Singh यांना लाभलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्या वाट्याला निखळ यश आलं. परंतु जेव्हा ते देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा त्यांचं नेतृत्व कोण करत होतं? Sonia Gandhi. Sonia Gandhi ज्यांना धड इंग्रजी बोलता येत नाही, धड हिंदी बोलता येत नाही, या अर्धशिक्षित आहेत. फक्त चाटुकार आणि घोटाळेबाजांना आशीर्वाद देणं आणि राजकारणाच्या पटावर सोंगट्या फेकता येणं एवढंच फक्त कसब Sonia Gandhi यांच्याकडे होतं.
यूपीए सरकारच्या काळामध्ये काँग्रेसच्या महत्त्वाकांक्षेने, गांधी परिवाराच्या सत्ता लालसेने डॉक्टर Manmohan Singh नावाचा हिरा पार झाकोळून गेला. या हिराने आपली चमक पूर्णपणे गमावली. डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. चुकीच्या संगतीत असलेला नेता, देशाच्या अर्थकारणाची नस जाणणारा नेता अशा प्रकारे त्यांचं वर्णन करता येईल. त्यांनी या देशाच्या प्रगतीसाठी जे काही योगदान दिलं आहे ते कुणीच नाकारू शकत नाही. ते या देशाची दशा आणि दशा बदलण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. News Danka च्या वतीने डॉक्टर Manmohan Singh यांना अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली. डॉक्टर Manmohan Singh यांना सद्गती मिळो याच प्रार्थनेसह इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.